नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. मी प्रदीप पंडितराव पाटील, राहणार खेड, तालुका शिराळा, जिल्हा सांगली.
काय करता सध्या?
मी शेती करतो.
शेती कधीपासून करताय?
शेती दोन हजार चौदापासून.
शिक्षण?
शिक्षण माझं एम ए झालं.
एम ए. मग एम ए करून पुढं नोकरी, पुढचा उद्योग, व्यवसाय?
एम ए मी दहावी झाल्यानंतर I T I केला.
हां.
I T आयनंतर चार वर्ष सर्व्हिस केली.
बर.
त्यानंतर परत बी ए केलं. बी ए केल्यानंतर एम ए केलं.
बर.
आणि कुस्तीचा छंद असल्यामुळं I T I क्षेत्रातली सर्व्हिस सोडली.
बर.
त्यानंतर थोड्या दिवसानं परत पायाला इजा झाल्यामुळं पैलवानकी सोडली आणि मग शेतीच्या नादाला.
बर.
शेती जास्त असल्यामुळं शेतीचाच मार्ग अवलंबला किंवा पहिल्यापासून छंद बैलांचा जास्त मला आहे, खिलार बैलांचा.
शेतीचा ना. आत बर.
त्यामुळं आम्ही त्या क्षेत्रात आहे.
बर.
वडिलोपार्जित जमीन जास्त असल्यामुळं ती देखरेख करणं किंवा त्यावर रोजगारी आणून करून घेणं ह्या सर्व गोष्टी करतो.
शेतीसोबत इतर काय?
शेतीसोबत जनावर पालन, देशी जनावरांचं संगोपन आणि चांगल्या पद्धतीचं बैलांचं संगोपन असतं.
देशीच काय घ्या करताय?
वडिलोपार्जित आजोबांपासून घरी गाई किंवा बैलांचा छंद आजोबांपासून जास्त आहे, त्यामुळं मलाही बैलांचा छंद जास्त आहे गाईपेक्षा पण.
हं. हं, हं.
आता आपलं दोन महिन्यापूर्वी एक वळू चांगला होता, तो मोडला वांढरं इथं आल्यामुळं आपल्या दुर्ग दुर्दैव म्हणायचं त्याचं काहीतरी झालं असेल, पण तो मोडला.
चांगला होता.
चांगला होता.
बरं बरं.
आता आपण दुसऱ्या वळूच्या शोधात आहे.
आता शेतीसाठी वापर कसा करताय खिलारचा या?
त्या खिलारचा आपण ही एक गाय आणल्या आणि एक बंधुराजासनी एक गाय आणल्या, ती टॉप क्वालिटीची आहे. आणि ही लहान मुलं घरी आहेत, एक एक सात महिन्याचा आहे, एक वर्षाचा आहे.
बर.
त्यांना दुधासाठी म्हणून खासी आपण गाय आणलेली.
का ह्या दुधाचा का फरक?
आता आजोबांनी पहिल्यापासून सांगितलं की मूल तीन वर्षापर्यंत होईपर्यंत देशी गायचं दूध त्याला दिलं तर ते सर्व गोष्टी करून त्याला पोषणकारक राहतं. त्यासाठी त्याला देशी गायचं दूध देण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. तो आम्हालाही त्यांनी देशी गायचं दूध दिलं होतं.
म्हणजे ज्याने आपल्याला इथं आणून सोडलं पृथ्वीवर, ज्याने आपल्याला जन्म दिला, त्याने सांगितलेलं ज्ञान किंवा त्याने सांगितलेली माहिती ही खरी आहे, जातीची आहे, ओरिजिनल आहे, ही खात्री झाली.
हां हां ही खात्री दोन हजार चौदापासून मी ह्या क्षेत्रात बऱ्यापैकी अभ्यास केला तर असं लक्षात आलं की ते सगळं तिन्ही सांगितलेल्या गोष्टी एक आणि एक शंभर टक्के बरोबर आहे.
हां. जुनं ते सोनं.
जुनं ते सोनं.
म्हणजे आपल्या लेकरांनी सुद्धा शिकायचं असेल तर जुनं ते सोनं आधी शिकलं पाहिजे.
हां, जुनं ते सोनं. बाकीच्या गोष्टींबद्दल मी सांगू शकत नाही, पण देशी गोवंशाबद्दल तरी शंभर टक्के प्रत्येक घरात, ज्या घरात एक घर आहे तिथं देशी गाय एक असावी आणि त्या देशी गायचं सगळ्यांनी मिळून संगोपन करावं, तिच्या सहवासात सगळ्यांनी राहावं, हे शंभर टक्के अगदी चांगल्या पद्धतीनं पोषक आहे आणि पुढल्या पिढीसाठी ते चांगलं आहे.
हां. म्हणजे पूर्वीपासून आणि परंपरेपासून चालत आलेली गोष्ट ही टिकवली पाहिजे आपण, तरच ही पुढच्यांना समजणार आहे.
शंभर टक्के टिकवली पाहिजे, समजणार.
आता सध्या काय दूध देते?
गाय दूध देते.
किती?
आता आम्ही तिचं दूध फक्त लहान मुलांच्यासाठी काढतो आणि त्याला खोंड आहे, त्याला सगळं बाकीचं पाजतो.
बर. मी येताना वेळेला झाले येताना वेळेला झालेलीच आणली होती.
आता पाच लिटर दूध आहे तिला, व्यायला झालेली आणली होती.
बर. मी आल्यानंतर गाईला दूध भरपूर आहे म्हणलेलं बरोबर आहे का?
बरोबर आहे, पाच लिटर दूध आहे आता.
पाच लिटर दूध आहे.
आपण त्यातलं सकाळी एक लिटर काढतो, संध्याकाळी अर्धाच लिटर काढतो, बाकी सगळं त्या खोंडाला पाजतो.
आणि खुराक चंदी काय?
खोराक आता तिला खपरी आहे, सोयाबीन गहू मिक्स पीठ आहे, ह्या सगळ्या गोष्टी आता आहे, मिक्स आहे.
बर, मिक्स आहे. आणि चारा कोणत्या प्रकारचा आहे?
चारा आता तिला शाळवाची वैरण एक टाईम, सकाळी उठल्या उठल्या वळका असते, त्यानंतर शाळवाची वैरण आणि दुपारी हत्ती गवत आणि मका.
बर. गाई कोणाकडून आली, त्या मालकाचं नाव माहिती आहे?
आता गाय यात्रेत आणली त्यामुळे मालकांचं नाव काय माहीत नाही आपल्याला.
ठीक आहे, इथून पुढे गोष्टी घडवताना लक्षात ठेवा. त्यानंतर मग त्यावेळेला मालकाला भेटल्या भेटल्या कोणाच्या बैलाची ही गाय आहे वगैरे विचारलं का?
हा विचारलं, पण ते म्हणजे पहिलं मालक जे होते ते वयस्कर असल्यामुळे त्यांना काय त्याचं हे नव्हतं.
हां.
त्यांनी वळू भरवून आणला एवढं सांगितलं.
बर.
आम्ही कोळ्यातमधून वळू भरवून आणलाय, पण ते त्यांच्याकडे नाव वगैरे काय कोणाचं नव्हतं.
हां. बरं, भरवून कोळ्यातनं आणलाय वळू ह्याच्या आईला असं त्यांनी सांगितलं.
हो, तिला कोळ्यातनं भरवले. आता ह्या वासराच्या वडील आहे तो कोळ्यातला आहे असं त्यांनी सांगितलं.
कोणाचं आहे काय नाव सांगितलं?
नाही सांगितलं, वयस्कर असल्यामुळे त्यांना ते काय सांगता आलं.
बर, ठीक. करसुंडी यात्रेत गाय घ्यायला जाताना किंवा गाय घ्यायच्या अगोदर काय विचार केला होता, कशासाठी गाय घ्यायची होती?
आपल्या पहिल्या गायी होत्या त्या लंपीमध्ये संपल्या.
हां. बर.
दोन गायी होत्या पहिल्या, त्या लंपीमध्ये हे झाल्यानंतर गायी आणायचं डोक्यात बऱ्याच दिवस होतं, ते काय आपल्याला मिळाल्या नव्हत्या पाहिजे तशा.
हां. बर. हां.
आणि दुधाचे मुलांना आता सुरुवात करताना मग आवश्यकता आहे म्हटल्यानंतर मग ब आम्ही प्रत्येक वर्षी यात्रेला, दोन्ही यात्रेला जातोच खरसुंडीच्या.
बर.
गेल्यानंतर तिथं पसंत पडल्यानंतर गाय आणली.
गाय घेताना देखणीच घ्यायची, साधी घ्यायची, मध्यम घ्यायची, अशीच घ्यायची, तशीच घ्यायची, अशा काय अटी होत्या का गाय घेताना?
हां, अटी ज्या होत्या त्याबद्दल आम्ही ती दुसरी कालवड आहे ती आणलेली आहे त्या अटीनुसार.
त्या अटीनुसार. बर.
आणि आम्हाला दुधासाठी जी लागणार आहे त्यानुसार ही दूध देणार ही आम्हाला खात्री असल्यानंतर आम्ही ही गाय पसंत केली होती.
हां. त्यांनी किती सांगितलं दूध?
त्यांनी आम्ही तीन लिटर दूध काढलं म्हणून सांगितलं होतं, पण त्यांचं दुसरं यात झालं होतं, तिसऱ्या वेताला आपल्याला आणले आपण.
किती येतं झाली होती? बर.
मग त्यांनी त्यांची ठे सांभाळणी बघून आपल्या लक्षात आलं की आपल्यात आल्यानंतर एक लिटर दीड लिटर दूध का होणार जादा देणार आपल्याला.
बर बर. ती गाय अटीनुसार आहे, ही गाय अटीनुसार नाही असं का वाटलं?
अटीनुसार म्हणजे तिचं माप, वय ह्या गोष्टी आत्ता आपल्याकडं कमतरत आहे.
लागणाऱ्या कॅटेगरीनुसार ती बरोबर आहे, पण तिची ठेवण, शिंगाची ठेवण थोडीशी ही आहे किंवा माप लहान आहे.
बरं, बाकी तिच्याकडे एक प्लस पॉईंट आहे दुधाचा,
हां, दुधाचा प्लस पॉईंट आहे, त्यासाठीच आपण हिला पसंत केली.
बरोबर?
हां
म्हणजे हे तुमच्या लक्षात आलं आहे का मी काय विचारतोय, मी का बोलतोय?
हां
ह्या दोन्ही बाजू बाजू वेगळ्या आहेत त्या, रूप आणि दूध.
हां हां
तुम्ही आटीमध्ये जर एक नंबर रूप जर शोधाय गेला तर त्या ठिकाणी तुम्हाला दूध एक लिटर दोन लिटर कमी येणार.
कमतरता आहे ना, त्यासाठीच आम्ही निवड करताना दोन जातीच्या दोन गायी निवडलेल्या आहेत. दुधासाठी ही गाय निवडली आहे आणि आपला जो नाद पूर्ण करायचा आहे त्या नादासाठी ती गाय पसंत केलेली आहे.
तसा जर विचार करायला गेला बारीक, आपल्या बुद्धीला फाटं फुटण्यासाठी दुधाची गरज आहे, बरोबर आहे?
हां हं बरोबर आहे.
पोट भरण्यासाठी दुधाची गरज आहे, बरोबर आहे?
हां,
तर आज ती गोष्ट प्रथम महत्त्वाची,
आपल्याला पुढची पिढी आपल्यापेक्षा सुदृढ आणि बुद्धिमान घडली पाहिजे हे आमचं विचारधारणा, त्यासाठी ही गाय आम्ही घेतलेली आहे.
त्यासाठी ही गाय महत्त्वाची. काय पुढची पिढी तयार करण्यासाठी, पुढच्या पिढीचा प्लॅटफॉर्म गच करण्यासाठी आज हे रूप महत्त्वाचं आहे, बरोबर?
हं. घेतलेलं आहे.
आणि ह्या गायीला जे दूध आहे आणि ह्या गायीला जे होणाऱ्या कालवडी आहेत त्या ह्या कधीच विकायच्या भानगडीत पडायचं नाही.
नाही
जेवढ्या कालवडी होतील, जेवढ्या गाय होतील तेवढ्या आठवणीनं संगोपन करा.
करूया, शंभर टक्के करणार.
ठीक आहे. या अगोदर कधी चर्चासत्र, भाषण, बोलणं, नाव पत्ता सांगणं ही वेळ आली का?
नाही कधी आले.
बरं, आज वेळ आली. बरं, कोणामुळे वेळ आली काय आज?
आमचे भाऊ आहेत महेंद्र पाटील.
बरं, त्यांच्यामुळं आज वेळ आली.
आम्ही तसं बघायला गेलं तर पारंपरिक प्रमाणे पहिल्यांदा करत होतो आणि त्यांच्या सानिध्यात न पुन्हा आम्हाला बाहेरल्या जगातल्या खिल्लारची माहिती घ्यायची किंवा कोणापाशी काय क्वालिटीची खिल्लार आहे, कोणापाशी काय क्वालिटीची आहे आणि आपण जे पाळतोय त्यामध्ये काय कमी आहे, काय जादा आहे, ह्या गोष्टीचा अनुभव त्यांच्या संग फिरताना आम्हाला सगळ्या गोष्टीचा अनुभव आला.
हां हां बरं, ह्या चॅनलची काय ओळख होती आधी?
हां, आप्पांच्या तोंडून आम्ही सगळ्या गोष्टी ऐकल्या होत्या की असे असे बाबा राज मळगे म्हणून आमचे मित्र आहेत, त्यांचा यूट्यूब चॅनल आहे किंवा त्यांच्यापैकी ब त्यांच्यापाशी सगळ्या खिल्लारसाठी असणारे कमतरता आणि खिल्लारमध्ये असणारे प्लस पॉईंट ह्या गोष्टीची माहिती सगळी त्यांच्यापाशी आहे.
आपण विचारलं का त्यांची अशी कधीपासून ओळख आहे तुमची की त्यांना एवढं ओळखला तुम्ही आणि आम्हाला एवढी त्यांची ओळख सांगितली?
आप्पांनी आम्हाला त्यांच्यासंग मुलाखत झाल्यानंतर आमची चर्चा इथं आप्पा आल्यानंतर झालं.
बरं,
आप्पा तिकडं काहीतरी कामानिमित्त गेले होते, त्यावेळेला तुमची आणि त्यांची मुलाखत झाली होती की राज मळगे साहेब तिथं भारतमामा मळगेंच्या घरी गेल्यानंतर त्यांची मुलाखत झाली होती आणि त्यावेळेला मागं आल्यानंतर आप्पांनी आम्हाला सांगितलं की अशा असे राज मळगे म्हणून आमची पहिल्यापासून थोड्या आधी ती ओळख आहे, पण आमची मुलाखत अशा ठिकाणी झाली आणि त्यावेळेला आम्हाला कळालं की ह्या माणसापाशी जो अनुभव आहे तो आत्ता आमच्या माहितीनुसार दुसऱ्या कोणाकडे नाही
हे उत्तर दिलं आप्पाने.
दिलं.
तुम्ही आप्पाला बोलला नाही का एक सुश आपण एक तरुण पिढी, सुशिक्षित पिढी किंवा आपण शिकलेला आहे, आपण तुम्ही त्या व्यक्तीबद्दल एवढं बोलता, एवढा काय अभ्यास केला त्यांचा?
आता आप्पांचा अनुभव आमच्यापेक्षा जास्त असल्यामुळं आप्पाने काय अनुभव तुमच्याकडून आहे ह्याचा अभ्यास आप्पांना आमच्यापेक्षा जास्त कळाला असेल कदाचित.
असं काय जाणून आलं? मग ते जाणवलं का आज?
जाणवलं, शंभर टक्के जाणवलं. किंवा तुमच्या चॅनलवर येणाऱ्या बैलांची किंवा गायींची ठेवण बघितल्यानंतर आमच्या लक्षात येतं की ती पारख तुमची आहे ती आमच्यापेक्षा जास्त आहे किंवा आम्हाला जी हवी आहे त्या ठेवीची जनावरं तुमच्याकडे चॅनलवर तुम्ही धावता.
हा चॅनल दररोज बघताय, सबस्क्राईब केला आहे आप्पांनी सांगितल्यानंतर.
बघतो. केलाय केलाय शंभर टक्के.
ठीक आहे, धन्यवाद, आभारी आहे तुमचा. खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल तुमचा खरंच मनपूर्वक आभारी आहे. आज वेळ दिला आणि आज घडाघडा अंतकरणातून जी काही उत्तरं तुम्हाला द्यायची होती ती उत्तरं दिलात. गायीबद्दल किंवा ठेवण रचना कशासाठी घेतलं काय सगळं घडाघडा बोलात, त्याबद्दल तुमचं परत एकदा मी आभार मानतो. आणि ह्या खिलार दुनियेमध्ये शेवटपर्यंत जर चुकायचं नसेल तर जसं आपल्याला जन्म दिलेल्या आईबापासोबत आपण कट्टर राहतो, तसं आज तुमच्या आयुष्यात एखाद्या नॉलेजला, एखाद्या कामाला ज्याच्याकडून खरंच तुमची चालना भेटली, तुम्हाला बरं वाटलं, तर त्या गोष्टीसोबत त्या व्यक्तीसोबत कट्टर शेवटपर्यंत राहत चला. एक माझी विनंती आहे सर्व शेतकऱ्यांना, सर्व खिलार पालकांना, कारण आज कसं आपण जन्म घेतल्यानंतर आईबापासोबत जेवढं कट्टर राहतो तसं समाजातून व्यवहार ज्ञान ज्याच्याकडून मिळतं आणि समाजातून आपल्याला ह्या खिलारबद्दल एखाद्या एखाद्याकडून ट्युबा पेटतात डोक्यातल्या, तर तिथं आपण स्थिर थांबायचं.
बरोबर आहे,
त्यानंतर हा इतिहास तुमचा मग तुमच्याच हातात आहे. अमुक अमक्याने जाहिरात केली, तमुक तमक्याने जाहिरात केली किंवा चॅनल आला आणि त्यांनी मीडिया व्हिडिओ केले आणि त्यांनी फोटो काढला, ह्याने व्हिडिओ केले म्हणून मी जाहिरात झालो असं म्हणण्यापेक्षा कट्टर राहिल्यानंतर आज तुमचा विश्वास तुम्हाला मिळणार आहे.
बरोबर आहे.
आले लक्षात?
आलं.
आणि खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनल बघत असताना, व्हिडिओ बघत असताना, फोटो बघत असताना काय कधी अडचणी आल्या का?
अडचणी आल्या तरी आम्ही आता ह्या क्षेत्रात जवळपास चौदा वर्ष म्हणजे बारा तेरा वर्ष आहे.
हं.
त्यामुळं आम्ही आमचे सल्लागार आप्पा आहेत किंवा शंकर खांडेकर आहेत, आमचे बंधुराज आहेत प्रताप पाटील, ह्या सर्व लोकांच्या बसल्यानंतर ह्या गोष्टींची चर्चा करतो की बाबा ह्या गोष्टीत मला असं आढळून आलं, ह्या जनावरांमध्ये हे गोष्ट. मग त्यानंतर आप्पा वगैरे आहेत ही किंवा वडील आमचे आहेत ते पण जनावरांचे बऱ्यापैकी चांगले नादी आहेत किंवा पारखी आहेत. ह्या सगळ्यांनी हे करून मग नंतर आप्पा आम्हाला सल्ला देतात की असं असं ह्या गोष्टीत ही ह्या बाजूने ही गोष्ट चुकीची आहे किंवा ह्या बाजूने ही गोष्ट बरोबर आहे.
ठीक आहे, तुमचं नशीब आहे, तुम्ही भाग्यवान आहात. गुरु मार्गदर्शन सल्ले देणारे आणि समाजातून सुद्धा योग्य गोष्टीची, योग्य व्यक्तीची, योग्य कामगिरीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणारी माणसं तुमच्याच घरात आहेत, हे भाग्य.
आहे. एकोणीसशे बहात्तर साली माझे वडील बी ए झालेले.
तरीसुद्धा ती शेतीच करते. आणि त्यानंतर मी एम येऊन शेतीचाच मार्ग अवलंबला.
ठीक आहे. ठीक आहे, शुभेच्छा. ह्या चॅनलचा पाठिंबा राहील तुमच्या. फक्त ह्यातला शब्द ना शब्द, वाक्य ना वाक्य सगळं बारकाईनं ऐकून आत्मसात करत चला आणि त्यानंतर याच्यात आपोआप वाढ झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त तुम्ही इमानदारीने कष्ट करत चला, यांच्यावर खिलारवर विश्वास ठेवत चला आणि जनजागृती, प्रचार प्रसार हा मूळ स्वरूप नैसर्गिक पद्धतीनं कसा जगापर्यंत पोचेल आणि आपल्याकडून सुद्धा कसा हातभार लागेल माहितीसाठी याकडे जरा लक्ष देत चला. आणि आपण हा एक ना एक दिवस भारत म्हणा, महाराष्ट्र म्हणा किंवा कमीत कमी आपला भाग खिलारमय करू.
ठीक आहे, आपण इथपर्यंत आला, आमची माहिती घेतली, आम्हाला सल्ला दिला, त्याबद्दल आभारी आहे.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.
अशा गुरांना दूध असतं जास्त.
गप.
ती दुधासाठीच घेतली हो लहान मुलांसाठी.
हम्म.